नमस्कार, जय किसान. आज शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटनेच्या माध्यमातून पुणे सहकार कृषी साखर कृषी संवर्धन पशुसंवर्धन आणि पणन कार्यालयासमोर शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटनेच्या माध्यमातून धरणे आंदोलन सत्याग्रह आंदोलनाचं आयोजन केलं होतं. या आंदोलनामध्ये आज कृषी आयुक्तालयाच्या मार्फत सर्वात मोठा निर्णय महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी जवळपास निर्णय नव्वद टक्के पूर्ण झालेला आहे. बाकीचं काम कृषी आयुक्त कार्यालयाच्या मार्फत होईल अशी त्यांनी लेखी पत्र देऊन या ठिकाणी आंदोलन थांबवण्यासाठी विनंती केलेली आहे. त्यांच्या विनंतीला आम्ही मान दिला, तसं त्यांनी लेखी पत्र देखील दिलं, जाहीर पण केलेलं आहे. पण दुसरा महत्त्वाचा विषय, राज्यातल्या शेतकऱ्यांना दीड महिन्यापेक्षा जास्त झालं, जवळजवळ तीन हप्त्याची एफ आर पी अद्यापपर्यंत मिळालेली नाही. खाजगी साखर कारखान्यांची दादागिरी आणि पेपरला दिलेली फसवी आकडेगिरी यामुळे ऊस उत्पादक शेतकरी फसतो आहे. राज्य सरकारने याच्यावरती नियंत्रण करणं अत्यंत आवश्यक आहे. गुणनियंत्रण विभागासोबतच राज्यातल्या सगळ्या उपपदार्थाच्या खात्याने या ठिकाणी भरारी पथकाची नेमणूक करून राज्यातल्या सर्व साखर कारखान्यावरती दर दिवशी कारखाने चेक करावेत अशी विनंती या ठिकाणी साखर आयुक्ताला देखील केलेली आहे. उद्या पुन्हा त्या ठिकाणी साखर आयुक्त आणि कृषी आयुक्तांसोबत पुन्हा बैठक होणार आहे. आजचा जो झालेला निर्णय हा शेतकऱ्यांच्या हिताचा झालेला आहे. सोलापूर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, सातारा असेल, अहमदनगर असेल, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा आणि जालना जिल्हा, जवळपास इतक्या जिल्ह्यातले प्रतिनिधी या ठिकाणी आले. नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलेला आहे की नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी, नाशिक जिल्हा बँकेच्या शेतकऱ्यांनी, थकबाकीदार शेतकऱ्यांनी कोणतीही चिंता करू नये. सहकार आयुक्तांच्या सोबत झालेली चर्चा सकारात्मक आहे. त्या ठिकाणी ऑडिटर मार्फत नाशिक जिल्हा बँकेच्या कर्जात शेतकऱ्यांनी जे पैसे भरले परंतु ते खात्यावरती आले नाही, त्याच्या चौकशीचे आदेश आणि पडताळणीचे आदेश या ठिकाणी साखर आयुक्त सहकार आयुक्तांच्या मार्फत दिले गेलेले आहेत. तसं लेखी पत्र त्यांच्याकडून मिळालेलं आहे. उद्या पुन्हा त्यांच्यासोबत चर्चा होणार आहे आणि या ठिकाणी पाच जानेवारी किंवा त्यानंतर नाशिक जिल्हा बँक असेल किंवा जी कोणती पण बँक असेल, ज्यांनी शेतकऱ्यांच्या जप्तीचे आदेश काढलेत हे आदेश तात्काळ थांबवावेत, अन्यथा त्यांच्या विरोधात त्यांच्या विरोधामध्ये आर बी आयकडं आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडं तक्रार केली जाईल. खाजगी ऊस उत्पादक साखर कारखाना खाजगी साखर कारखान्यांकडं जे काही प्रॉब्लेम आहेत त्या संदर्भामध्ये राज्य सरकारच्या मन आपल्या ऊस नियंत्रण मंडळाने जर दखल घेतली नाही, राज्य सरकारने दखल घेतली नाही, या संबंधित खाजगी साखर कारखाने, सहकारी साखर कारखाने, खाजगी बँका या संबंधातली तक्रार थेट सेंट्रल गव्हर्नमेंटकडं, केंद्रीय सहकार मंत्र्यांकडं पंधरा जानेवारीनंतर केली जाईल, असा इशारा सर्व खात्यांना देण्यात आलेला आहे. आज झालेलं आंदोलन यशस्वी झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि शेतकरी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगतो की उद्यापासून राज्यातल्या प्रत्येक तहसील कार्यालयावर शेतकरी संवाद यात्रेच्या माध्यमातून आंदोलनं करावीत. शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटनेचा कोण म्हणतं देत नाही, शेतकरी संघटनेचा.